Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पुण्यात भुतांची धुंद द भूतनीच्या कास्टने मौनी राय, सनी सिंग, पलक तिवारी, बायोनिक आणि आसिफ खान यांनी चित्रपटाच्या प्रदर्शनाआधी स्टाईलमध्ये एंट्री केली. संजय दत्त यांच्या आगामी चित्रपट द भूतनीने प्रचंड चर्चा निर्माण केली असून दोन हजार पंचवीसच्या सर्वात प्रतीक्षित चित्रपटांपैकी एक ठरला आहे. त्यांच्या रोमांचक ट्रेलरच्या प्रदर्शनानंतर चित्रपटाच्या कास्टने, ज्यामध्ये मौनी राय, सनी सिंग, पलक तिवारी, बायोनिक आणि आसिफ खान यांचा समावेश आहे, पुण्यात आगमन केले आणि चित्रपटाच्या प्रदर्शनाआधी त्यांच्या फॅन्ससोबत एक विशेष भेट घेतली. चित्रपटाच्या ॲक्शन हॉरर कॉमेडीबद्दल त्यांच्यासोबत झालेल्या आकर्षक चर्चांनी चित्रपटाच्या उत्सुकतेला आणखी बळ दिले आहे. सिद्धांत सचदेव यांनी लिहिलेल्या आणि दिग्दर्शित केलेल्या द भूतनीमध्ये संजय दत्त यांनी घोस्टबस्टर बाबा या भूमिकेत आपली छाप सोडली आहे, ज्यामुळे चित्रपटावरची उत्सुकता आणि अधिक वाढली आहे. सोहम रॉकस्टार एंटरटेनमेंट आणि थ्री डायमेन्शन मोशन पिक्चर्स प्रस्तुत सोहम रॉकस्टार एंटरटेनमेंट निर्मित, दीपक मुकुट आणि संजय दत्त निर्माण आणि हुनर मुकुट आणि मानदिता दत्त सह निर्मित द भूतनी अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रक्षेपित होणार आहे, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.